ही पांढरी शुभ्र आणि अगदी मऊ लुसलुशीत भाकरी पाहून कुणालाही खाण्याचा मोह होईल, परंतु ही भाकरी ज्वारीची नसून उपवासाची आहे. नमस्कार, अन्नपूर्णा किचनमध्ये मी मनीषा आपलं स्वागत करते. आज आपण बनवणार आहोत नवरात्रीच्या उपवासासाठी वरईची भाकरी आणि त्यासाठी लागणारं पीठ. नवरात्रीमध्ये वेगवेगळे काय पदार्थ बनवायचे हा प्रश्न पडत असेल तर हे भाकरीचं पीठ एकदा दळून आणलं की एका भाकरीमध्येच पोट भरतं. भाकरीसाठीचं पीठ बनवण्यासाठी आपण सुरुवातीला साबुदाणा भाजून घेणार आहोत. त्यासाठी गॅसवर एका कढईत मी पाव किलो म्हणजेच 250 ग्रॅम साबुदाणा घातला आहे. साबुदाणा आपण 4 ते 5 मिनिटे चांगला भाजून घेणार आहोत. बरेच जण साबुदाणा कच्चाही घालतात, परंतु भाजल्यामुळे साबुदाणा पचायला हलका होतो. 4 ते 5 मिनिटांनंतर साबुदाणा चांगला भाजला गेलाय आणि याचा रंगही जरासा बदललाय. आता गॅस बंद करू आणि साबुदाणा जरा वेळ थंड होऊ देऊ. साबुदाणा थंड झाल्यावर इथे मी 1 किलो वरई निवडून स्वच्छ करून घेतली आहे. वरईलाच बरेच जण भगर असंही म्हणतात. आता यामध्ये आपण भाजलेला सगळा साबुदाणा घालू. साबुदाणा आणि वरई चांगलं मिक्स करून घेऊ आणि हे मिश्रण एखाद्या गिरणीत किंवा घरघंटीवर एकदम बारीक दळून आणू. इथे मी एकदम बारीक अगदी ज्वारीच्या पिठासारखंच हे पीठ दळून आणलं आहे. आता आपण याची भाकरी बनवून पाहू. भाकरी बनवण्यासाठी इथे मी एक मोठी परात घेतली आहे. यामध्ये 1 वाटी वरईचं पीठ घेऊ. इथे मी सगळं पीठ सुरुवातीला चाळून ठेवलं आहे, त्यामुळे पीठ पुन्हा चाळलं नाही. यामध्ये चवीपुरतं मीठ घालू म्हणजे भाकरी छान चवदार होते. आता यामध्ये थोडं थोडं पाणी घालून आपण हे पीठ भिजवून घेऊ. यामध्ये लागेल तसं थोडं थोडं पाणी घालून पीठ भिजवून घ्यायचंय. पीठ भिजवताना थोडंसं रगडून मळायचं म्हणजे पिठाला छान चिकटपणा येतो. पीठ चांगलं भिजवल्यानंतर पिठाचा गोलाकार गोळा करून हाताने थोडासा चपटा करून घेऊ. भाकरी थापण्यासाठी मी थोडंसं वरईचं पीठ परातीमध्ये पसरून घेतलंय. तसेच भाकरी हाताला चिकटू नये म्हणून थोडंसं पीठ हातालाही चोळून घेतलंय. आता आपण याची गोलाकार भाकरी थापून घेऊ. सुरुवातीला शक्य तेवढी भाकरी मी एका हाताने थापून घेतलीये. नंतर दोन्ही हाताला पीठ चोळून दोन्ही हाताने ही भाकरी गोलाकार थापून घेतली. भाकरी थापताना गोलाकार फिरली पाहिजे म्हणजे भाकरी खाली चिकटत नाही. तसेच भाकरीचे काठ व्यवस्थित थापून घ्यायचेत. इथे आपली मस्त गोल गरगरीत अशी वरईची भाकरी तयार आहे. भाकरी भाजण्यासाठी मी सुरुवातीलाच गॅसवर तवा गरम करण्यासाठी ठेवला होता. आता यावर थापलेली भाकरी टाकून घेऊ. भाकरी तव्यावर टाकताना भाकरी अलगद उचलून पिठाकडची बाजू वर आली पाहिजे. भाकरी तव्यावर टाकल्यानंतर या भाकरीला वरून सगळ्या बाजूने पाणी लावून घेऊ आणि ही भाकरी 15 ते 20 सेकंद अशीच राहू देऊ. भाकरीवरचं पाणी थोडंसं सुकल्यासारखं झालं की चमच्याने भाकरी अलगद उचलून भाकरीची बाजू पलटून घेऊ. बाजू पलटल्यानंतर एखादा मिनिट ही भाकरी भाजून घ्यायची आहे. एखादा मिनिटानंतर पुन्हा भाकरीची बाजू आपण पलटून घेऊ.
बाजू पलटल्यानंतर भाकरी मध्यम आचेवर भाजून घ्यायची आहे. इथे तुम्ही पाहू शकता आपली भाकरी अगदी टम्म फुगली आहे. भाकरी दोन्ही बाजूने अगदी छान भाजली आहे. ही भाकरी तुम्ही बटाट्याची भाजी, भेंडी किंवा शेंगदाण्याच्या आमटीसोबत खाऊ शकता. तर आजची रेसिपी कशी वाटली हे मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. तसेच तुम्ही माझ्या चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. त्याचबरोबर बेल आयकॉनही दाबा, म्हणजे मी अपलोड केलेल्या नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल. पुन्हा भेटू अशाच एका नवीन रेसिपीसह.